नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। या व्हिडिओमध्ये आपण स्वामी विवेकानंद या विषयावर 10 वाक्ये लिहिणार आहोत। स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त। त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ। त्यांच्या आईचे नाव भुवनेश्वरी देवी। श्री रामकृष्ण परमहंस हे त्यांचे आध्यात्मिक गुरु होते। स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली। स्वामी विवेकानंद आपल्या प्रभावी भाषणांनी जगभर लोकप्रिय झाले। त्यांनी परदेशात हिंदू धर्म लोकप्रिय केला। 12 जानेवारी हा स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस। हा दिवस भारतात युवा दिन म्हणून साजरा केला जातो। स्वामी विवेकानंद हे भारताचे भूषण आहेत। हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते। व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा। धन्यवाद।